पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील युवक, ज्याच्या आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असताना दुसऱ्याच्या येथे मोलमजुरी करून आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर देशाची सेवा करण्याची जिद्द मनात ठेवून मिलिटरीमध्ये नोकरी मिळवली. सैनिक म्हणून देशांची सेवा पूर्ण करून आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील व परिसरातील युवकांसाठी काहीतरी करावे या हेतून त्यांनी आपल्या मूळ गावी म्हणजे विहामांडवा या ठिकाणी सैनिकी प्रशिक्षण केंद्र म्हणजे सैनिकी करिअर अकॅडमी सुरू करण्याचं ठरवलं. श्री दिलीप अशोकराव वाकडे असं या तरुण माजी सैनिक युवकाचं नाव असून त्यानं आपल्या मूळ गावात महाराष्ट्र सैनिक करिअर अकॅडमी नावानं शाळा सुरू केली आहे. मनात जिद्द आणि आपल्या गरीब परिस्थितीची जाण ठेवून त्यांनी एक छोटंसं रोपटं उभं केलं. बघता बघता हे केंद्र एक मोठ्या रोपट्यात रूपांतर झालं आहे. आज ह्या अकॅडमीमध्ये मराठवाड्याचे बाहेरील मुलांनीसुद्धा प्रवेश घेतलेत. आज त्यांच्या अकॅडमीमधील अनेक युवक पोलीस दलात, मिलिटरीमध्ये, आर्मी, नेव्हीमध्ये अनेक तरुणांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. ग्रामीण भागात एका तरुणानं धाडस करून कौतुकास्पद उपक्रम सुरू केला, त्यामुळे अनेक तरुण या अकॅडमीमध्ये प्रवेश घेत आहेत. या ठिकाणी आज जवळपास 200 मुलांनी प्रवेश घेतला असून दिलीप वाकडे हे स्वतः रात्र आणि दिवस प्रशिक्षण घेत असून त्यांची जेवण, निवास सर्व व्यवस्था स्वतः करीत आहेत. सुसज्ज अशी इमारत, व्यायामशाळा अशी भव्य अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यात कित्येक गरीब मुले मुली असून त्यांना स्वतः सवलत देण्यात आली आहे. आज पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सरपंच शेख राजूभाई, व्हाईस चेअरमन आसिफ पठाण, बाबासाहेब पाटील येवले यांनी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी दिलीप वाकडे यांनी सर्वांचे स्वागत केले. खरोखरच ही करिअर अकॅडमी पाहून खूप आनंद झाला असून या माजी सैनिकाला त्यांच्या या कार्याला सलाम. संकलन डॉक्टर गुलदाद पठाण.